I News.
अखेर डॉक्टर तुषार शेवाळेंनी मौन सोडले. उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य असलेल्या मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे अध्यक्ष आणि नाशिक जिल्हा काँग्रेसचे नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे यांनी जायखेड्याच्या प्रचार सभेत सहभाग घेतला आणि हो, मी काँग्रेसच्या तिकिटाच्या स्पर्धेत होतो, मात्र धुळ्याच्या राहुल गांधींची सभा बघून राहुल गांधी आमदार कुणाल बाबांवर फिदा झाले आणि त्यातून आमदार पाटलांची उमेदवारी जाहीर झाल्याचे त्यांनी सांगितले.
माझ्यासमोर असलेले जायखेडा व परिसरातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ माता भगिनी आणि घरात बसून आमचं बोलणं ऐकणाऱ्या सर्व माता भगिनी, युवक मित्रांनो, अतिशय महत्त्वाची निवडणूक आज आपल्यासमोर उभी आहे. जी लोकशाही आपल्या देशात रुजलेली आहे त्या लोक लोकशाहीला पुढे चालवायचं का नाही चालवायचं हे ठरवण्याची ही निवडणूक आहे. ही निवडणूक विचारांची निवडणूक आहे. याच्यात दोन विचार आहेत, सेक्युलर विचार आणि जातीवादी विचार. तर कुठला विचार निवडायचा हे आपण ठरवायचं आहे. आणि त्यासाठी काँग्रेस पक्षाचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष खासदार राहुलजी गांधी यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात व्यापक आघाडी उघडलेली आहे. ज्यांना दहा वर्षापूर्वी लोक अतिशय लहान समजत होते, तेच राहुल गांधी आज छप्पन इंची छाती काढून आज लोकांसमोर पुढे येत आहेत आणि या भाजप सरकारचे वाभाडे लोकांसमोर काढत आहेत. गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी काय काय केलंय, काय केलं नाही याचे सगळे लेखाजोख आपल्या समोर आहेच. परंतु हे सर्व आपण बघत असताना आपण एक बघितलं पाहिजे की आज राहुल गांधी व त्यांची भगिनी प्रियंका गांधी दोघं बहीण भाऊ अख्ख्या भारतभर अक्षरशः पूर्णपणे वेळ देऊन आज फिरत आहेत की कुठेतरी ह्या भारताची लोकशाही वाचवली पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. आणि त्या ठिकाणी या दोघांना अतिशय प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद जनतेचा मिळत आहे. पूर्वी जी एकतर्फी निवडणूक वाटायची ती अतिशय चुरशीची झालेली आहे आणि भविष्य काळामध्ये भाजपचं शासन येतं का नाही येतं ही शंका आता लोकांच्या मनात निर्माण झालेली आहे. आणि मी तर म्हणतो हे वातावरण असंच चांगलं राहिलं तर शंभर टक्के सांगतो की पुढे भाजपचं सरकार येणार नाही. काँग्रेस पक्षाने जे निवडणुकीला आपल्याला उमेदवार दिलेले आहेत त्याच्यामध्ये आज अतिशय तरुण तडफदार उमेदवार कुणाल बाबा पाटील आपल्या समोर आहेत.
विद्यमान आमदार पण आहेत आणि युवक असल्यामुळे त्याच्यामध्ये काम करण्याची धमक पण आहे, कामाचा अनुभव पण आहे. आणि म्हणून राहुल गांधींनी त्यांच्यासोबत भविष्य काळामध्ये लोकसभेमध्ये सक्षम साथ मिळण्यासाठी कुणाल बाबांची निवड केली. आणि आज या ठिकाणी आपल्यासमोर आत्ताच कुणाल बाबा बोलून गेलेत की पुढे आपल्याला चांगलं काम करायचं आहे, सिंचनाचे प्रश्न सोडवायचे आहेत, नारपार योजना, त्याचबरोबर अनेक जे काही कालवेचे प्रश्न आहेत ते आपल्याला सोडवायचे आहेत, त्यासाठी आपल्या सगळ्यांची सक्षम साथ या ठिकाणी आपल्याला मिळाली पाहिजे. आणि मी तर म्हणतो आपण सगळेजण सोबत एकत्र राहिलो तर भविष्य काळामध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला निवडणूक जिंकण्यासाठी काही अडचण येणार नाही. आधीच्या मंडळींनी आपल्याला खूप काही काही सांगितलेलं आहे, परंतु त्यांनी कुठल्याही गोष्टीची पूर्तता केलेली नाही. बागलाण तालुक्यामध्ये आमदार संजय चव्हाण, दीपिकाताई चव्हाण यांनी अक्षरशः मेहनत घेऊन अनेक कामांची मंजुरी आणली, परंतु ती मंजुरी त्यांनी आणल्यानंतर त्याचं नारळ फोडायचं काम दुसऱ्यांनीच केलेलं आहे. यतीन दादांच्या मतदारसंघात काय गडबड आहे मला माहीत नाही, पण यतीन दादांच्या मतदारसंघात पण त्यांनी घुसायचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी घुसू दिलं नाही, कारण यतीन दादांच्या पुढे ते जास्त बोलू शकत नाही, कारण धाक आहे त्यांना त्यांचा. आणि अशा प्रकारे बऱ्याचशा ठिकाणी त्यांनी दाखवायचा प्रयत्न केला. काही ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य त्यांच्या पक्षाचे असून त्याच ठिकाणी त्यांनी परत नारळ फोडलेले आहेत. म्हणजे जो काम करतो त्याला श्रेय मिळू द्यायचं नाही, ते श्रेय आपणच घ्यायचं, अशा पद्धतीने काम चाललेलं आहे. म्हणून बांधवांना मला एक सांगायचं आहे, निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व सर्व मित्र पक्षांचे हे आघाडी केलेली असून या आघाडीसाठी उमेदवार कुणाल बाबा पाटील आहेत. आणि माझी आपल्याला विनंती आहे की आपण या भविष्य काळामध्ये सर्वांनी एकत्र येऊन विचाराने पंजा निशाणीवरती शिक्का मारून किंवा बटन दाबून त्यांना मोठ्या मताने निवडून द्यावं अशी नम्र विनंती आपल्या या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I News.